अहो काय बिनलाजासारखं सासरवाडीत सकाळपासून येऊन बसला तो. हा त्या मटणासाठी.
तिकडे तोड ह्याचं नाक.
अहो ते पप्पा येऊ द्या ना तुम्ही बघूनच घेऊन खायला बसलात.
हो हो हो, लय पोळत आहे रे हे.
अ, मग गार होऊ द्या की. अयो अरे रे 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 रे.
हम्म.
अहो होऊ द्या भाजीला फोडणी द्यायची ते त्यांनी त्यांच्या पुरतंच आणलं होतं, तुम्ही अचानकच टपकाला तर बसला तिथं येऊन.
एवढं सुख म्हणून आणलंय का मामाने?
अर्धा किलो आहे की.
अरे काय हलकट आहेत मामा बी.
अहो मग तुम्ही सांगायचं ना तुम्ही अचानक आलात मटण आणलेलं जसंच तुम्हाला त्या दुकानदारालाच तुम्ही सांगून ठेवलंय मामाने मटण नेलं की मा मुझको फोन लगाव.
हा.
अहो राहू द्या ना, सगळ्यांना खायचंय ते आता आलात तर भाजीत खाना काही.
कुणाला खायचंय?
कुणाला खायचंय म्हणजे?
कोण खाणार आहे?
मी खाणार आहे, मम्मा पप्पा.
हे लोकाला सांग की मी नुसतं बॉयलर खात नाही अं, बकऱ्याचं बी खातोय म्हणून
हम्म. ते तुम्ही तुमच्या जीवावर नाहीत खात ते पप्पाने आणलेले
हम्म.
गरम हातावर पडन नको स्वराच्या
थांब मामा येऊस तर खाऊ. तुला खायचंय का खा
अहो त्यांना राहू द्या ना, पप्पाला राहू द्या ना. तुम्ही पातेल्यातच खायला बसलात आणि त्या पप्पाला.
जाऊ दे धर धर शिव जाऊ दे मामाला काय करायचं आपल्याला?
मामाचं काय करायचंय म्हणजे? तुम्हाला लाज वाटते का? एक तर पहाटा येऊन बसला, त्यांनी आणून ठेवलं की लगेच इथं राखण.
तू का माझा अपमान करायला लागली का?
अपमान म्हणजे?
मी दिन फेकून सगळं हे
मग स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या पैशाने आणा आणि मग फेकून द्या. दुसऱ्याच्या पैशाने आणलं फेकून देतात काय?
देतो फेकून
आय, कुठं तिकडं फेकून द्यायला चालविलाय? अहो नका बाई, दिलं वाटतं गय फेकून. आता कशाने भाजी करायची?
आता बेसन करू आण बरं तिकडे येईन ते बेसन पिटून ते आण बरं.
थांब बघते किती फेकून दिलंय ते.
काय नाही झालं ग बाय.
लयच माणूस बी कुठं फेकले. फेकून दिलं म्हणून इकडे येऊन खातात का आमच्या तोंडातलं काढून?
हे काय द्यायला लावलंय द्यायला लावलंय फेकून.
हा मग देणार तिथंच देतो ना फेकून. इकडे गपचूप येऊन ज्वारीत येऊन खात बसलात का काय?
उगा डोक्याला ताण, माणूस कवानी खायला लागले ती नुसतं टोकायला लागले ते
आता तर सगळ्यांची भाजी ते ते ठे- ठेवून द्या तिथं. सगळ्यांना भाजी करायची तर एकटेच खात बसलात.
देऊ का देऊ का फेकून देऊ?
आव खायचंय ना ते भाजी तिथं नेऊन ठेवा.
मला तसला राग
गपा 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 कोणाला येऊन खायला लागलात?
मला राग येऊन देऊ नको, मी फेकून देत असतोय. उगा हे करायचं आपलं
स्वतः स्वतःच्या जीवावर आणा आणि मग फेकून द्या. दुसऱ्याने आणलेलं फेकून देतात काय? आ आ, चला ना तिकडे घेऊन. कसं खायचं हो तुम्ही सगळं चिवडीला गिळा तुम्हीच नका आम्हाला. आम्ही आमचं बेसन पिठलं भाकर करून खातो. सगळे हात घालू घालू हात घालू घालू खाल्लंय त्यात.
देऊ का फेकून आता हे?
खा आता तुम्ही फेकून देण्यापेक्षा.